Hi friends, welcome back to my YouTube channel. आणि हे आहे माझं माहेर. तर मी आज तुम्हाला माझ्या माहेरच्या घराचं होमटूर दाखवणार आहे. चला तर मग. आणि हा आहे हॉल. तर सुरुवात करूया या साईडनी. या साईडला आहे LCD आणि खाली जे आहे साऊंड आहे आणि ही मूर्ती जी आहे राधाकृष्णाची मूर्ती आणि कृष्णाची, बाळकृष्णाची मूर्ती, ती आई पप्पा वृंदावनला गेले होते तेव्हा घेतलेली आईनी. या साईडला जे आहे 3 कॉट आहेत आणि हा जो आहे आमचा जुना TV showcase आहे, तो इथे ठेवलेला आहे. आणि छत्रपती शिवाजी महाराजांची मूर्ती आहे, वरती राधाकृष्णाची मूर्ती आहे. दरवर्षी आई पप्पा इथेच गणपती बसवतात. आणि पुढे आहे आणि या साईडला माझ्या आजी आजोबांचा फोटो आहे आणि खाली जे आहे ते शोच्या वस्तू ठेवलेल्या आहेत. चला, या साईडला जे आहे बेडरूम आहेत 2 आणि इथे जे आहे पॅसेज आहे.
या साईडला एक बेडरूम आहे, या साईडला किचन आहे, या साईडला आणखी एक बेडरूम आहे. स्टार्टिंगला या साईडची बेडरूम तुम्हाला दाखवते. या तर ही एक बेडरूम आहे. इथे पण थोड्या शोच्या वस्तू ठेवलेल्या आहेत आणि आईचं थोडंफार मेकअपचं सामान आहे. या साईडला कबर्ड आहे, यामध्ये अंथरून पांघरून ठेवलेलं आहे सगळं. ही मशीन आहे आईची, काही अल्टर करायचं असेल तर आई करते अल्टर. आणि या साईडला आणखी एक आहे कपाट, वरती बॅग ठेवलेले आहेत, लगेज बॅग. आणि या साईडला एक विंडो आहे मोठी. इथे जे आहे बेड आहे. या साईडला इथे छत्रपती शिवाजी महाराजांची मोठी फ्रेम आहे. या साईडला टॉयलेट आहे, या साईडला बाथरूम आहे आणि हा बेसिन. आता दुसरी बेडरूम दाखवते तुम्हाला. बेडरूम किंवा छोटीशी स्टोर रूम अशी आहे. या साईडला इथे दोन कोट्या ठेवलेल्या आहेत धान्य ठेवण्यासाठी. या साईडला आईने थोडं बरण्या ठेवलेल्या आहेत मसाले ठेवण्यासाठी. आणि हे एक कपाट आहे, यामध्ये आईच्या साड्या, पप्पांचे कपडे हे ठेवलेले आहेत. आणि परत हे एक आहे, हे पण एक जुनं कपाट आहे आमचं, माझ्या लग्नाच्या अगोदरपासूनचं हे कपाट आहे, मी लहान होते तेव्हापासूनचं कपाट आहे. तर यामध्ये पण आईने साड्या ठेवलेल्या आहेत आईच्या. हे वरती जे आहे इथं लक्ष्म्यांचं म्हणजे गौराईंचं सामान ठेवलेलं आहे मी, त्यामध्ये पण या साईडला पण थोडंसं सामान ठेवलेलं आहे. आणि हा टेबल पण जुना आहे एकदम, माझ्या लग्नाच्या अगोदरपासूनचाच आहे हा पण. काही वस्तू ज्या आहेत ते माझ्या लग्नाच्या अगोदरपासूनच्याच आहेत, म्हणजे टेबल किंवा कपाट, या कोट्या, या जवळजवळ 20 वर्ष झाले या गोष्टी, 20 वर्षापासून अगोदर तेव्हापासूनच्या या वस्तू आहेत. या साईडला एक बेड आहे. चल या साईडला जे आहे किचन आहे, तर चला किचन पाहूया. तर हे आहे किचन, एकदम स्वच्छ नीटनेटकं ठेवलेलं किचन.
हे आहे किचन. या साईडला सगळे डब्बे ठेवलेले आहेत, डब्बे, ग्लास. आणि या साईडला पण एक रॅक ठेवलेला आहे. वरती जे आहे पूर्ण डब्बे ठेवलेले आहेत इथून या साईडपर्यंत पूर्ण. ठीक आहे. आणि हा मोठा किचन होता. आणि ही जी आहे इंडक्शन, माझ्याकडे जशी इंडक्शन आहे तीच सेम तशी इंडक्शन आहे इकडे. आणि या साईडला फ्रीज आहे. आता जे तुम्हाला आवाज येतोय श्री स्वामी समर्थचा कंटिन्यू, तो आवाज आहे या साईडचा. इथे या साईडला एक बॉक्स आहे, त्या बॉक्स मधून कंटिन्यू श्री स्वामी समर्थ नामाचा जप ऐकायला येतो आणि जोपर्यंत तो आपण बंद करत नाही तोपर्यंत तो कंटिन्यू दिवसभर चालूच असतो. आणि हे आहे देवघर. तर आईला देवपूजेचा एवढा नाद आहे, देवपूजेला जर बसली तर कमीत कमी 1 तास आणि जास्तीत जास्त 2 तास म्हणलं तरी चालतो, एवढा वेळ लागतो आईला देवपूजेला. आणि इकडे पाठीमागच्या साईडने हे असंच समोरच्या साईडला आहेत. भरपूर अशी फुलांची झाडं, फळांची झाडं लावलेली आहेत. या साईडला वरती जिन्यावरती जाण्यासाठी आहे. या इथे तुळशी वृंदावन. या साईडला इथून हॉलमध्ये एंट्री होते. आणि या साईडला भरपूर अशी झाडं लावलेली आहेत फुलांची, फळांची. जास्वंद आहे, गुलाब आहे.
पाठीमागच्या साईडला बोर आहे आणि हे आणि या साईडला प्लॉटिंग आहे. हे इकडं थोडंसं सामान ठेवलेलं आहे. तर असा आहे पाठीमागचा व्ह्यू. तर असा आहे माझ्या माहेरच्या घराचं होम टूर. तुम्हाला कसा वाटला होम टूर ते मला नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. Thank you.